नमस्कार मित्रांनो, निवडणुकांचा पुढचा टॉपिक आपण बघतो आहोत. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे कलम 327. कलम 327 मध्ये काय दिलेलं आहे बेसिकली, सभागृहांच्या निवडणुकांसंबंधी कायदे करण्याचा संसदेचा अधिकार, म्हणजे संसदेच्या सभागृहांचा. सो बेसिकली बघा, आपण बघितलेलं आहे की राज्यघटनेमध्ये निवडणुकांच्या बाबतीत अगदी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेलं नाही की कशा नेमक्या पार पाडाव्यात, काय व्यवस्था असेल, काय पात्रता असतील वगैरे वगैरे, एवढं डिटेल नाही दिलेलं. राज्यघटनेमध्ये काय दिलेलं आहे, एक ब्रॉड आउटलाईन दिलेली आहे, व्यापक तत्व दिलेली आहेत की या तत्वांच्या चौकटीत निवडणुका झाल्या पाहिजेत, पण बाकी जे डिटेल आहे ते संसदेवर सोडलेलं आहे, राईट. मग त्यासाठी संसदेने जे कायदे केलेले आहेत ते कायदे कोणते, त्याच्यातले मुख्य तत्व कोणती किंवा मुख्य तरतुदी कोणत्या, हे आपल्याला बघायचं आहे. तर पहिली गोष्ट हे लक्षात ठेवायची की संसदेला अधिकार आहे कशाचा, निवडणुकांसंबंधी आवश्यक ते कायदे करण्याचा. आणि हा अधिकार संसदेला कुठून मिळतो, हा अधिकार संसदेला राज्यघटनेतल्या कलम 327 मधून मिळतो. ओके, बघा 327 हे जे ओरिजिनल मराठी राज्यघटनेचं ट्रान्सलेशन आहे त्याच्यातलं आहे की संसदेचा विधिमंडळाच्या निवडणुकांबाबत तरतूद करण्याचा अधिकार, म्हणजे संसदेकडे अधिकार असेल कशाचा, निवडणुकांच्या बाबतीत तरतुदी करण्याचा. कशाच्या निवडणुका, विधिमंडळाच्या निवडणुका, म्हणजेच लेजिस्लेचर्स बेसिकली, मग ते केंद्राचं विधिमंडळ असो की राज्याचं विधिमंडळ असो, ठीक. सो आता बघा, ही जी तरतूद आहे 327 मधली, या तरतुदीमध्ये इथे काय म्हटलेलं आहे बघा की सुरुवात कशी आहे बघा या कलमाची, या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून, म्हणजे 327 कलमाची सुरुवातच काय आहे की या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून, म्हणजे काय की जी संविधानाने चौकट लागू करून दिलेली आहे, संविधानातले हे जे महत्वाचे कलम आहेत निवडणुकांच्या संबंधित, त्यांच्या अधीन राहून, म्हणजे त्यांना विरोधाभासी असेल असं काही करता येणार नाही तुम्हाला कायद्याने. सगळं करा तुम्ही, तुम्हाला अधिकार आहे, संसदेला अधिकार आहे, पण या संविधानाच्या तरतुदींच्या अधीन राहून, म्हणजे एक महत्वाची अट काय आहे, या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून म्हणजेच काय की संसदेने केलेले कायदे हे संविधानाच्या मूळ तरतुदींशी विसंगत नकोत, ते त्या तरतुदींना पूरक असले पाहिजेत, त्या तरतुदींशी विसंगत नको. कशाच्या तरतुदींशी, या संसदेच्या ज्या तरतुदी आहेत निवडणुकींच्या संदर्भातल्या त्याच्यात. आणि कशाच्या बाबतीत कायदे करता येतील बघा, या कलमामध्ये पुढे दिलेलं आहे. ओके, या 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 सगळ्या दिलेल्या आहेत, ते आपण इथे लिस्ट केलेलं आहे जसंच्या तसं. काय काय, नंबर 1, संसद व राज्य विधिमंडळाच्या किंवा दोघांपैकी कोणाच्याही निवडणुकांच्या बाबतीतल्या, हा म्हणजे ती राज्य विधिमंडळाची निवडणूक असो म्हणजे विधान परिषद, विधानसभा, किंवा केंद्रातली निवडणूक असो म्हणजे लोकसभा किंवा राज्यसभा, या दोघांच्या बाबतीत किंवा दोघांपैकी कशाच्याही बाबतीत संसदेला कायदा करण्याचा अधिकार असेल. आणि पुढे शब्द वापरले आहेत सर्व बाबींविषयी किंवा सर्व बाबींसंबंधात. आता एक आपल्याला साधं मराठीच्या अँगलने बघायला तर आपल्याला वाटेल हे दोन शब्द वापरण्याची काय गरज आहे, बाबींविषयी, बाबींसंबंधात. याला इंग्लिशमधला जो शब्द आहे तो असा आहे बघा, बाबींविषयी म्हणजे रिलेटिंग टू आणि इन कनेक्शन विथ. कशाच्या संबंधित? निवडणुकांच्या संबंधित. मग याच्यात फरक काय? In relation to and in connection with. In relation to म्हणजे काय की निवडणुकांच्या बाबतीत डायरेक्ट काहीतरी तरतुदी करायच्या आहेत. Okay, direct in relation to या बाबींसंदर्भात, निवडणुकांसंदर्भात डायरेक्ट काहीतरी व्यवस्था करायची, डायरेक्ट काहीतरी तरतूद करायची, कायदा करायचा आहे. आणि इन कनेक्शन विथ म्हणजे निवडणुकांशी रिलेटेड, पण डायरेक्ट निवडणुका नाही, पण निवडणुकांशी थोडं रिलेटेड आहे काहीतरी, त्याच्या बाबतीत तरतुदी करायच्या. म्हणजे थोडंसं या दोघांमध्ये थोडासा डिफरन्स आहे. एकामध्ये डायरेक्ट निवडणुकांच्या बाबतीत आणि दुसऱ्यात काय निवडणुकांच्या बाबतीतच आहे, पण डायरेक्ट नाही, पण इनडायरेक्टली आहे निवडणुकांशी संबंधित. तर direct as well as indirect दोन्ही बाबतीत संसदेला कायदे करता येतील. ओके, मात्र काय निवडणुकांच्या बाबतीत. त्याच्यानंतर मतदार याद्या तयार करणे हे सेपरेटली मेन्शन केले की मतदार याद्या तयार करणे याच्या बाबतीत कायदा करता येईल. मतदारसंघांचे परिसीमन म्हणजे डिलिमिटेशन, म्हणजे आपल्याला डिलिमिटेशन माहीतच आहे की जशी लोकसंख्या वाढते किंवा लोकसंख्येचं वितरण डिस्ट्रीब्युशन इकडे तिकडे होतं, त्यावेळी मतदारसंघांचं डिलिमिटेशन म्हणजे नव्याने मतदारसंघांच्या सीमा बदलल्या जातात किंवा दोन मतदारसंघ एकत्र केले जातात किंवा एकाचा काही पार्ट काढून दुसऱ्याला जोडला जातो वगैरे वगैरे. तर ते मतदारसंघांचं परिसीमन करणं, डिलिमिटेशन करणं. आणि सभागृह रीतसर गठीत व्हावीत म्हणजे निवडणुकांच्या नंतर सगळे जे आमदार किंवा खासदार निवडून येतात त्यांचं ते शपथा वगैरे होतात आणि ते सभागृह गठीत होतं म्हणजे अस्तित्वात येतं. ते अस्तित्वात येण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबींच्या संबंधात सुद्धा संसदेला कायद्याने तरतुदी करता येतील. ओके, सो निवडणुकांच्या बाबतीत डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आवश्यक असणाऱ्या गोष्टी, मतदार याद्या तयार करणे, मतदारसंघांचं परिसीमन करणे आणि सभागृह रीतसर गठीत होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी याच्या बाबतीत संसदेला कायदे करता येतील.
मग या अधिकाराचा वापर करून संसदेने अनेक कायदे केलेले आहेत. जसे जसे गरज पडत गेली तसे तसे कायदे करत गेले. असे जवळपास 20 एक कायदे आहेत अंदाजे. त्याच्यातले तीन प्रकारचे कायदे किंवा तीन कायदे हे अत्यंत महत्वाचे. ते कोणते? पहिला कायदा तो म्हणजे Representation of the People's Act 1950. याला मराठीमध्ये आपण म्हणतो लोकप्रतिनिधित्व कायदा 1950, किंवा याला बऱ्याच वेळा तुम्ही जर इंग्लिश न्यूजपेपर किंवा इंग्लिश न्यूज बघितलं तर त्याच्यात RP act असं शॉर्टमध्ये म्हणतात, म्हणजे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट. हा कोणता? 1950चा अगदी सुरुवातीला झालेला. त्याच्यानंतर पुन्हा त्याच नावाचा ॲक्ट झालेला आहे, पण तो 1951चा आहे, म्हणजे again Representation of the People's Act 1951, म्हणजे लोकप्रतिनिधित्व कायदा 1951. मेजर तुम्हाला ज्या रेफरन्सेस वर्तमानपत्रामध्ये येतात की लोकप्रतिनिधित्व कायदाच्या अंतर्गत हे झालं, ते झालं, अमुक केलं, ढमुक केलं वगैरे वगैरे जे काही असेल ना, ते मेनली 1951च्या कायद्याचं असतं. कारण 1950चा कायदा हा थोडासा लिमिटेड होता. तात्पुरत्या ज्या अर्जंट गोष्टी त्यावेळच्या निवडणुकांसाठी किंवा संसद सॉरी जी parliament पहिल्यांदा अस्तित्वात येणार होती तिच्यासाठी ज्या अर्जंट महत्त्वाच्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्या 1950च्या कायद्याने केल्या होत्या आणि मग 1951च्या कायद्यामध्ये आणखी डिटेल्स सगळे केले होते. सो मेनली 1951चा कायदा मोस्टली रेफर केला जातो आजकाल. आणि तिसरं म्हणजे डिलिमिटेशन ॲक्ट्स. आता हा एकच कायदा आहे, हा पण एकच कायदा आहे. डिलिमिटेशन ॲक्ट हे वेळोवेळी होत राहतात. म्हणजे जो परिसीमन आयोग असतो, डिलिमिटेशन कमिशन असतं, तो परिसीमन आयोग जसे जसे वेगवेगळ्या वेळी तो गठीत केला जातो, त्याच्या शिफारसी येतात आणि त्या शिफारसीच्या आधारावर त्या शिफारसींना मूर्त स्वरूप देण्यासाठी, त्यांना अंमलात आणण्यासाठी जो कायदा तयार केला जातो तो म्हणजे डिलिमिटेशन ॲक्ट. त्याच्यामुळे ज्या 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 वेळी परिसीमन आयोग म्हणजे डिलिमिटेशन कमिशन अस्तित्वात येतं त्या त्यावेळी त्याच्यानंतर डिलिमिटेशन ॲक्ट होतो त्या तरतुदींना कायद्याचं रूप देण्यासाठी. तर ते वेळोवेळी हे डिलिमिटेशन ॲक्ट झालेले आहेत, राईट. आता आपण थोडक्यात बघूयात या तीन महत्वाच्या कायद्यांमध्ये काय आहे. पहिला जो आहे लोकप्रतिनिधित्व कायदा 1950, त्याच्यामध्ये लोकसभेतली जागांची वाटणी, लोकसभेच्या जागा भरण्याची पद्धत, वेगवेगळ्या राज्यातल्या विधानसभांमधली सदस्य संख्या, की कोणत्या राज्यामध्ये किती, कोणत्या राज्याच्या विधानसभामध्ये किती किती MLAs असतील म्हणजे आमदार असतील ते. त्याच्यानंतर विधान परिषदेच्या जागांची वाटणी, जिथे जिथे विधान परिषदा असतील तिथे किती किती जागा असतील. मुख्य निवडणूक अधिकारी म्हणजे चीफ इलेक्टोरल ऑफिस, ते आपण पुढे बघणार आहोत काय असतं ते. जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर, निवडणूक नोंदणी अधिकारी यासारखी जी पदं निर्माण करणं आवश्यक होतं आणि जे राज्यघटनेमध्ये ज्याचा उल्लेख नव्हता पण प्रत्यक्षात निवडणुका पार पाडण्यासाठी या गोष्टी आवश्यक होत्या, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा प्रशासकीय, त्या सगळ्यांसाठी हा कायदा करण्यात आलेला होता आणि या त्याच्यामध्ये बेसिकली तरतुदी होत्या. त्याच्यानंतर संसदीय मतदारसंघ आणि विधानसभाच्या मतदारसंघांसाठीच्या मतदार याद्या, मतदारसंघांचे परिसीमन, कारण पहिल्यांदा टेरिटोरियल याच्यावर हे होणार होते, निवडणुका होणार होत्या, तर त्यांचं परिसीमन, मतदारांची पात्रता निकष आणि अपात्रतेच्या अटी, की आता मतदार, कारण पूर्वी जे होतं ते सार्वत्रिक प्रौढ मतदान नव्हतं ब्रिटिश काळामध्ये, पण स्वातंत्र्यानंतर आपण प्रौढ मतदान पद्धती स्वीकारली, त्याच्यामुळे मतदारांची पात्रता नेमकी काय असेल आणि कोणत्या कंडिशनमध्ये मतदार पात्र नसेल हे पण ठरवणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे ते पण त्याच्यामध्ये कव्हर करण्यात आलं. त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेशांमधून निवडल्या जाणाऱ्या राज्यसभेच्या सभासदांच्या जागांसंबंधीची पद्धत ती पण याच्यामध्ये ठरवण्यात आली. म्हणजे थोडक्यात तुम्हाला लक्षात येईल की 1950चा जो लोकप्रतिनिधित्व कायदा होता त्याच्यामध्ये मेनली लगेचच्या लगेच स्वतंत्र भारताच्या parliament साठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या इथे केल्या गेल्या होत्या. त्याच्यानंतर मग लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 हा अत्यंत डिटेल आहे आणि अनेक तरतुदी ज्या आता सुद्धा लागू होतात त्या या कायद्याच्या असतात. सो 1950च्या कायद्याच्या तरतुदी मर्यादित होता वगैरे वगैरे ते आपण सगळं बघितलं. मग याच्यातल्या तरतुदी काय आहेत 1951च्या कायद्यातल्या? नंबर 1, संसद आणि राज्यातील विधानसभातील सदस्यांचे पात्रता निकष आणि अपात्रता निकष. म्हणजे काय, संसदेमध्ये जे निवडून जाणार आहेत, म्हणजे जे आमदार होणार आहेत किंवा खासदार होणार आहेत विधानमंडळांमध्ये किंवा संसदेमध्ये, त्यांचे पात्रता निकष काय असले पाहिजेत, त्यांचं वय किती असलं पाहिजे, त्यांचं सिटिझनशिपचं स्टेटस काय असलं पाहिजे वगैरे वगैरे. आणि अपात्रता पण, की काय त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तर अपात्र ठरणार का, शिक्षा झाली तर अपात्र ठरणार, अजून काय ते सगळं. सार्वत्रिक निवडणुकांची अधिसूचना, म्हणजे नोटिफिकेशन. त्याच्यानंतर निवडणुका पार पाडण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेसंबंधी तरतूद, कारण एवढ्या खंडप्राय देशामध्ये निवडणुका पार पाडायच्या मोठी प्रशासकीय यंत्रणा लागते, तिच्या संबंधित तरतुदी, वेगवेगळ्या राजकीय पक्षांची नोंदणी, ओके, उमेदवार नोंदणी, त्यांचे प्रतिनिधी, निवडणूक, मतमोजणी, निवडणुकीचे निकाल, मालमत्ता आणि देणी जाहीर करणे, निवडणुकीचा खर्च, मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या उमेदवारांना काही साहित्याचा मोफत पुरवठा करणे वगैरे वगैरे. म्हणजे प्रत्यक्षात निवडणुका कंडक्ट करतानाच्या या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर निवडणुकांसंबंधी वाद जर निर्माण झाले की इथे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे किंवा मतमोजणी चुकीची झालेली आहे किंवा हा उमेदवार अपात्र होता पण त्याला पात्र ठरवलं, असे काही जे काही वाद निर्माण होतील ते वाद मिटवण्यासाठी काय सिस्टीम असली पाहिजे ते सगळं याच्यामध्ये करण्यात आलं. त्यानंतर निवडणुकांसंबंधी वादाच्या याचिका दाखल करण्याचं जे एकमेव स्थान आहे ते म्हणजे उच्च न्यायालय. This is very very important. Okay.
कारण निवडणुकांसंबंधीचे जे वाद आहेत त्याच्या बाबतीत नेमकं कोणाकडे जायचं, तर खालच्या कोर्टापासून जर सुरू झालं तर ते हळूहळू हळूहळू हे वाद म्हणजे जे वादाचं निरसन आहे ते लवकर होणार नाही. आणि म्हणून निवडणुकांसंबंधीचा म्हणजे विधानमंडळ आणि जे संसद आहे याच्याशी संबंधित निवडणुकांचे जे वाद असतील त्याची जी इलेक्शन पिटिशन असते त्याला निवडणूक याचिका म्हणतात, ती उच्च न्यायालयामध्येच दाखल करता येते. हे पक्क लक्षात ठेवा, एकमेव स्थान आहे काय? उच्च न्यायालय. आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करता येऊ शकतं. थोडक्यात काय, इलेक्शन संबंधी वाद याची पहिली याचिका दाखल करता येईल ती फक्त उच्च न्यायालयामध्ये, आणि उच्च न्यायालयाने त्याच्यावर जो काही निर्णय दिला त्याच्यावर अपील कुठे करता येईल? सर्वोच्च न्यायालयामध्ये. हे पक्क लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर भ्रष्टाचार आणि निवडणूक प्रक्रियेशी संबंधित गुन्हे, उमेदवारांच्या अपात्रतेसंबंधी छाननी करण्याचे अधिकार निवडणूक आयोगाला वगैरे वगैरे, हे सगळं याच्यामध्ये लोकप्रतिनिधित्व कायद्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर निवडणुकांसंबंधी बाबींमध्ये दिवाणी न्यायालयांचे अधिकार क्षेत्र वगळणे. दिवाणी न्यायालय म्हणजे जे सिव्हिल कोर्ट्स असतात यांना निवडणुकांसंबंधीचे वादाच्या याचिका दाखल करता येणार नाहीत, म्हणजे कायद्यानेच त्यांना बार केलेला आहे. आणि कुठे दाखल करता येईल? फक्त उच्च न्यायालयामध्ये, आणि त्याच्यावरचं अपील सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्यानंतर पोटनिवडणुका, रिक्त जागा भरण्यासाठीची कालमर्यादा वगैरे वगैरे या सर्व बाबी कशामध्ये होत्या? लोकप्रतिनिधित्व कायदा 1951, राईट, ओके. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारचे महत्वाचे कायदे कोणते? परिसीमन आयोगाचे कायदे. हे 1952 मध्ये हा कायदा झालेला आहे. तुम्हाला मी सांगितलं की जसं जसं आयोग नेमला जाईल त्याच्या शिफारसी येतील, त्या शिफारसींना कायदेशीर स्वरूप देण्यासाठी हे कायदे पास केले जातात. सो 1952, 72, 62, 72, बघा हे प्रत्येक 10 वर्षानंतर झालेले आहेत. याचं कारण पण काय आहे? याचं कारण हे आहे की प्रत्येक 10 वर्षांनी जनगणना होते, आणि म्हणून जसं 1961 मध्ये जनगणना झाली, 51 मध्ये जनगणना झाली, तर त्याच्या आधारित परिसीमन करण्यासाठी 1952चा कायदा, 61 मध्ये जनगणना झाली असेल तर 62 मध्ये कायदा, 71 मध्ये झाली असेल तर 72 मध्ये कायदा, आणि त्याच्यानंतर 2002 मध्ये आता आपल्याला माहिती आहे की 72 नंतरच्या काळात आपल्याला माहित आहे की हे गोठवलं गेलं, परिसीमन गोठवलं गेलं. कशासाठी? की ज्या राज्यांची लोकसंख्या वाढते आहे त्यांना जास्त जागा मिळतील आणि ज्यांची लोकसंख्या मर्यादित आहेत त्यांना कमी जागा मिळतील. म्हणजे अप्रत्यक्षपणे जी राज्य लोकसंख्या नियंत्रणाचे चांगले उपाय करत नाहीये त्यांना जास्त प्रतिनिधित्व मिळेल आणि जे उपाय करतायत त्यांना कमी प्रतिनिधित्व मिळेल. म्हणजे चांगलं काम करणाऱ्यावर अन्याय होईल हे टाळण्यासाठी ते फ्रीज केलं गेलं होतं. आपण डिटेल हे बघितलंय, त्यामुळे मी रिपीट करत नाही. ओके, मग त्यानंतर हे फ्रीज जेव्हा उठणार होता त्यावेळी 2002 मध्ये पुन्हा लास्ट डिलिमिटेशन कायदा झाला, पण त्यानंतर मात्र झालेलं नाही कारण ते गोठवलं गेलं. ओके, सो मतदारसंघांची पुनर्रचना करणे, त्यानंतर आरक्षित जागांची संख्या पण ते डिसाईड होते त्या लोकसंख्येच्या प्रमाणानुसार. सो डिलिमिटेशन मध्ये हे बेसिकली दोन गोष्टी होतात, मतदारसंघांची पुनर्रचना आणि आरक्षित जागांची संख्या, त्या कुठे असतील, किती असतील वगैरे वगैरे, राईट. ओके, हे बघा 1952चा डिलिमिटेशन कायदा झाला होता. हा पहिला डिलिमिटेशन कायदा होता स्वातंत्र्यानंतरचा. ओके, 1951च्या जनगणनेवर आधारित. त्याच्यानंतर 1963 आणि 62 63 61 जनगणनेनुसार, त्यानंतर 72 73 71च्या जनगणनेनुसार, 2002 2001च्या जनगणनेनुसार. मात्र त्याच्यानंतर 84वी जी घटना दुरुस्ती झाली 2002 मध्ये, त्याच्यानुसार डिलिमिटेशन म्हणजे परिसीमन हे कधीपर्यंत फ्रीज करण्यात आलेलं आहे? 2026 नंतर होणाऱ्या जाहीर होणाऱ्या लोकसंख्येच्या आकड्यांनुसार. ओके, याचं डिटेल डिस्कशन आपण आणखी एका बाबतीत केलेलं आहे, ज्यावेळी आपण एका व्हिडिओमध्ये महिला आरक्षणाचा जो कायदा पास झाला त्याच्याशी रिलेटेड ज्यावेळी डिस्कशन करत होतो त्यावेळी आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं. आता हे झाले तीन मुख्य कायदे. याच्या व्यतिरिक्त अनेक कायदे आहेत, त्यांची लिस्ट मी इथे दिलेली आहे. समानांतर सदस्यत्व प्रतिबंध नियम, राष्ट्रपती उपराष्ट्रपती निवडणूक कायदा, संसद अपात्र वगैरे वगैरे असे बरेच आहेत. मी मेन 9 कायद्यांची लिस्ट इथे दिलेली आहे, तुम्ही PDF मध्ये बघून घ्या. हे काही पाठ करण्याची वगैरे अजिबात गरज नाही, हे फक्त दाखवण्याचा हेतू आहे की इतके कायदे गव्हर्नमेंटला वेळोवेळी संसदेला करावे लागलेले आहेत निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी, राईट. तर पुढचं कलम 328, राज्य विधानमंडळांचा अशा विधानमंडळांच्या निवडणुकाबाबतीत तरतूद करण्याचा अधिकार. म्हणजे काय? आता आपण बघितलं की संसदेला तर संपूर्ण भारतासाठी आणि नुसतं संसदेचे सभागृह नव्हे तर राज्य विधानमंडळांच्या सभागृहांसाठी सुद्धा सगळं कायदे करण्याची हे आहे, मुभा आहे, अधिकार आहे. पण त्याचबरोबर राज्य विधानमंडळांना त्यांच्या राज्य विधानमंडळांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी काही तरतुदी करण्यासाठी कायदे करण्याचा अधिकार आहे, म्हणजे राज्यांना सुद्धा आहे. पण हे बघा 328 मध्ये राज्य विधानमंडळाचा अशा विधानमंडळाच्या निवडणुकांच्या बाबतीत तरतूद करण्याचा अधिकार, पण याच्यात दोन अटी टाकण्यात आलेल्या आहेत. दोन अटी टाकण्यात आलेल्या आहेत. हे बघा, इथे आपण जर सुरुवात केली या हे कलमाचं सुरुवात काय होते, या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून. सुरुवात कशी आहे कलमाची? या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून. म्हणजे काय की राज्य विधानमंडळ जो काही कायदा करेल तो संविधानाच्या तरतुदींना विरोधाभासी नको, पूरक असला पाहिजे, विरोधाभासी नको. ही पहिली अट. ही संसदेच्या बाबतीत पण होतं बघा, संसदेकडे जो अधिकार आहे त्याच्या बाबतीत पण ही अट होती. राज्य विधानमंडळामध्ये अजून एक अट आहे त्यांच्यावर. दुसरी अट काय, संसदेने त्या संबंधात तरतूद केली नसेल तेवढ्या मर्यादेपर्यंत. म्हणजे राज्य विधानमंडळावर अजून एक अट काय आहे, दुसरी अट की ज्या बाबतीत राज्य विधानमंडळ कायदा करण्याचा विचार करत आहे त्या बाबतीत संसदेने कायदा केलेला नसला पाहिजे किंवा संसदेच्या कुठल्या तरी अस्तित्वात असलेल्या कायद्यात त्या तरतुदी नसल्या पाहिजे, तरच राज्य विधानमंडळ करू शकतं. नाही तर काय होईल की संसदेने ऑलरेडी तरतूद केलेली आहे किंवा एखादा कायदा केलेला आहे आणि त्याच्यावर जर राज्य विधानमंडळ कायदा करणार असेल तर ते चालणार नाही, राईट. सो संसदेने त्या संबंधित कायदा केलेला नसला पाहिजे किंवा संसदेच्या आधीच अस्तित्वात असलेल्या एखाद्या कायद्यात त्या तरतुदी नसल्या पाहिजेत, असं असेल तर राज्य विधानमंडळ कायदा करू शकतं, राईट. ओके, म्हणजे ती हा तर राज्य विधानमंडळाच्या निवडणुकाच्या बाबतीतल्या सर्व बाबींविषयी, कशा कशाविषयी, सर्व बाबींविषयी म्हणजे रिलेटिंग टू आणि बाबींसंबंधात म्हणजे इन कनेक्शन विथ, म्हणजे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली राज्य विधानमंडळांच्या निवडणुकांशी संबंधित असणाऱ्या गोष्टीवर राज्य विधानमंडळ कायदा करू शकतं, मात्र या दोन अटींच्या अधीन राहून, राईट. नंतर मतदार याद्या तयार करणे आणि सभागृह रीतसर गठीत व्हावीत यासाठी आवश्यक असलेल्या बाबी. आता बघा तुम्ही एक नोटीस केलं का, कशा कशाच्या बाबतीत राज्य विधानमंडळ म्हणजे थोडक्यात विधानसभा, राज्याची विधानसभा कशा बाबतीत कायदे करू शकतं, याच्यात तीन गोष्टी आहेत. हे इन कनेक्शन विथ ते बघितलं आपण, निवडणुकांसंबंधी, मतदार याद्यांसंबंधी आणि सभागृह गठीत करण्यासंबंधी. आता संसदेच्या कायद्यांमध्ये जे होतं ना त्याच्यात एक एक्स्ट्रा गोष्ट होती, तुम्ही जर नोटीस केली असेल, ती कोणती होती? हे बघा, ही एक होती मतदारसंघांचे परिसीम, एक मिनिट इथे नाही, मागे आहे ते, येस, हे बघा, हे निवडणुकांसंदर्भात संसदेत पण आहे, विधानसभांच्या बाबतीत पण आहे. मतदार याद्या तयार करण्यासाठी कायदे करण्याची बाब संसदेच्या बाबतीत पण आहे, राज्य विधानसभेच्या बाबतीत पण आहे. सभागृह रीतसर गठीत करण्यासाठी आवश्यक असणारं इथे पण आहे, विधानसभेत पण आहे. मतदारसंघांचे परिसीमन करणे याच्यात संसदेला अधिकार आहे, पण राज्य विधानमंडळाला अधिकार नाही. कारण राज्य विधानमंडळ कशा बेसिसवर करणार? कारण सगळे ज्या निवडणुका होतात, सार्वत्रिक निवडणुका, आपल्याला माहित आहे की एकच मतदार यादी असते आणि एकाच प्रकारचे भौगोलिक मतदारसंघ असतात आणि ते जे केंद्र सरकार परिसीमन अधिनियम किंवा कायदा करतो त्याच्यानुसार असतात. त्याच्यामुळे राज्याकडे मतदारसंघाचे परिसीमन करणे या बाबतीत कायदा करण्याचा अधिकार नाही. ओके, सो हा एक फरक आहे. ठीक, राईट, परफेक्ट. हा, आता पुढचं आहे कलम 329, निवडणूक विषयक बाबींमध्ये न्यायालयांना हस्तक्षेप करण्यास रोध. की बाबा निवडणूक, आता आपल्याला माहिती आहे भारत हे संघराज्य आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाचे जे स्फिअर्स आहेत, कामाचं जे व्याप्ती आहे ती ठरवून दिलेली आहे. तर निवडणुका हा साधारणतः संसदेचं अधिकार क्षेत्र मानलं गेलेलं आहे जास्त करून, आणि त्याच्यामुळे निवडणुकांच्या बाबींमध्ये न्यायालयांच्या हस्तक्षेपाला मनाई करण्यात आलेली आहे, रोध करण्यात आलेला आहे. ओके, 329 मध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये नेमकं काय काय, मग काय याचा अर्थ निवडणुकांशी संबंधित कशाशीच इंटरफरन्स करायचा नाही का, असं नाही. मतदारसंघांचं परिसीमन किंवा मतदारसंघांमध्ये जागांचं वाटप याच्यासाठी कोणता कायदा केलेला असेल तर त्याच्या बाबतीत न्यायालयांना हस्तक्षेप करता येणार नाही. काय, मतदारसंघांचं परिसीमन म्हणजे डिलिमिटेशन आणि जागांचं वाटप, ओके, याची व्हॅलिडिटी. त्याच्यानंतर संसदेच्या किंवा राज्य विधानमंडळाची कोणतीही निवडणूक समुचित विधिमंडळाने केलेल्या कायद्याद्वारे तरतूद केलेल्या प्राधिकाऱ्याकडे निवडणूक तक्रार अर्ज म्हणजे इलेक्शन पिटिशन सादर केल्याखेरीज प्रश्न करता येणार नाही. म्हणजे काय, ही टेक्निकल लँग्वेज जाऊ द्या, मी सोप्या भाषेत सांगतो की कुठलीही संसदेची किंवा राज्य विधानमंडळाची निवडणूक असेल तिची व्हॅलिडिटी किंवा तिच्याविषयी काही प्रश्न उपस्थित करायचा असेल, वाद उपस्थित करायचा असेल तर त्याचा एकच मार्ग दिलेला आहे. एक मार्ग त्याला म्हणतात इलेक्शन पिटिशन, म्हणजे निवडणूक अर्ज किंवा निवडणूक याचिका. काय, निवडणूक याचिका, इलेक्शन पिटिशन हा मार्ग आहे आणि इलेक्शन पिटिशन नुसारच ती करता येईल. आणि आपण पुढे बघितलेलं आहे, हे तर संविधानातच मेन्शन केलेलं आहे. ओके, आणि जो 1951चा कायदा आहे त्या 1951च्या कायद्यानुसार जो 296 पर्यंत जसा 1996 पर्यंत जो अस्तित्वात होता त्यानुसार हा जो लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 आहे त्यानुसार ही जी इलेक्शन पिटिशन निवडणूक याचिका ही फक्त कोणाकडे जाईल, उच्च न्यायालयाकडे. हे पुन्हा रिपीट होत आहे पण महत्वाचं आहे. आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध अपील कोणाकडे जाईल, फक्त सर्वोच्च न्यायालय, राईट. म्हणजे याच्या व्यतिरिक्त न्यायालयांना हस्तक्षेप करता येणार. आता 42वी घटना दुरुस्ती 1976 करण्यात आली होती, त्याच्यामध्ये एक 323B, okay, 323B हा इंग्लिशमधला बी आहे, त्याच्यामुळे ते मराठीतले वेगळे असतात, क ख ग घ असतात, ते कन्फ्यूज नाही करायचं, इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं 323 कॅपिटल बी.
याच्यामध्ये एक नवीन कलम हे कलम समाविष्ट करण्यात आलं होतं 42व्या घटनादुरुस्ती 1976ने. आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की बाबा संसद आणि राज्य विधानमंडळाला कायद्याद्वारे निवडणूक तक्रारींचा निर्णय करण्यासाठी एक न्यायाधिकरण किंवा लवाद, त्याला इंग्लिशमध्ये ट्रिब्युनल होतं, ट्रिब्युनल स्थापन करण्याचा अधिकार देण्यात आला. ओके, म्हणजे आत्ता काय आहे की उच्च न्यायालयाकडे जातं, कशानुसार? लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार. या 323 बी मध्ये असं सांगण्यात आलं की संसद किंवा राज्य विधिमंडळ हे निवडणुकांच्या संबंधित याचिकांसाठी एक स्वतंत्र न्यायाधिकरण किंवा लवाद म्हणजे ट्रिब्युनल लावू शकतं. बघा, जसं जे प्रशासकीय बाबींसाठी कॅट असतं बघा, CAT, okay, म्हणजे एक स्वतंत्र हे असतं, बरोबर. त्याच्यानंतर वेगवेगळ्या आता इन्कम टॅक्सचे जे वाद असतात त्याच्यासाठी ITAT असतं, म्हणजे income tax appellate tribunal, right. So अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे ट्रिब्युनल असतात. तसं निवडणुकांच्या वादासाठी हे ट्रिब्युनल्स अस्तित्वात आणण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे संसदेला आणि राज्य विधिमंडळांना. ओके, आणि मग त्या ट्रिब्युनल अस्तित्वात आलं तर केंद्राला किंवा राज्य विधिमंडळाला न्यायालयांचं हस्तक्षेप मुक्त करता येईल. म्हणजे मग हे ट्रिब्युनलकडे जाईल, याच्यात न्यायालयांनी हस्तक्षेप करायचा नाही. त्याच्यात फक्त एक अपवाद दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचं कलम 136 अंतर्गत असणारी विशेष संमती अपिलाचा अधिकार क्षेत्र. म्हणजे 136 मध्ये सुप्रीम कोर्टाला काही विशेष अधिकार आहे कुठलीही केस आपल्याकडे घेण्याचा, तो एक अपवाद वगळला तर या ट्रिब्युनलकडेच जातील सगळे आणि न्यायालयाचा हस्तक्षेप वगळण्यात येईल, असं कलम 323 बी मध्ये म्हटलेलं आहे. पण प्रत्यक्षात मात्र जरी 1976 मध्ये दुरुस्ती झालेली असली तरी प्रत्यक्षात या बाबतीत कुठलंही ट्रिब्युनल स्थापन झालेलं नाही आणि त्याच्यामुळे ही फक्त थेरॉटिकल आहे प्रोव्हिजन, ही प्रत्यक्षात अस्तित्वात आलेली नाही. त्यामुळे आता सुद्धा इलेक्शन याचिका, इलेक्शन पिटिशन्स हे कोणाकडे जातात? उच्च न्यायालयाकडेच जातात. मोर इम्पॉर्टंटली एक खटला आहे, चंद्रकुमार नावाचा खटला 1997, त्याच्यामध्ये याला आव्हान दिलं गेलं होतं की ट्रिब्युनल समजा स्थापन पण झालं, आता तर स्थापन झालेलं नाही, पण समजा झालं तर तुम्ही न्यायालयांना त्याच्यातनं हस्तक्षेपापासून रोखू शकत नाहीत, अशी याचिका दाखल झाली होती. तर ती जी कंडिशन आहे ती सर्वोच्च न्यायालयाने घटनाविरोधी असल्याचा हे दिलेलं आहे की नाही, असं नाही करता येणार.
म्हणजे थोडक्यात काय, चंद्रकुमार खटल्यानंतर पोझिशन अशी आहे की समजा उद्या ट्रिब्युनल स्थापन झालं सुद्धा तर असं होणार नाही की ट्रिब्युनल स्थापन झालं तर उच्च न्यायालयात अपीलच करता येणार नाही, कारण चंद्रकुमार खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालय ते घटनाविरुद्ध असल्याचा निर्णय दिलाय. त्याच्यामुळे ट्रिब्युनल स्थापन जरी झालं तरी ट्रिब्युनलच्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात अपील दाखल करता येईल अशी कंडिशन आहे. परंतु आतापर्यंत मात्र ट्रिब्युनलच स्थापन झालेलं नाही, त्याच्यामुळे हे प्रश्न तसे गौण आहेत, भविष्यातले आहेत. Okay, right. मात्र एक लक्षात ठेवा, निवडणुकांशी संबंधित म्हणजे विधिमंडळ आणि संसद याच्या निवडणुकांसंबंधी वाद जरी सर्व उच्च न्यायालयात जात असले तरी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीचे वाद आहेत त्याच्यात मात्र फक्त सर्वोच्च न्यायालयात हे याचिका दाखल करता येऊ शकते, हे लक्षात ठेवा. सो संसद आणि राज्य विधानमंडळ म्हणजे लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद, विधानसभा यांच्या बाबतीतले निवडणुकींचे वाद हे आधी कशात जातील? उच्च न्यायालयात. त्याच्यावरचं अपील कुठे असेल? सर्वोच्च न्यायालयात. मात्र राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकी संबंधित काही वाद असेल तर तो उच्च न्यायालयात जाणार नाही, तो डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयातच आहे. राईट, हे जरूर लक्षात ठेवा. ओके, सो या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण निवडणुका प्रत्यक्षात कशा होतात ते बघूयात. Right, thank you very much.